नमस्कार, आपण बघत आहात KhabarBat News. आज आपल्या चिखली शहरामध्ये एक नामवंत मेकअप आर्टिस्ट अल्का गोविंद या आलेल्या आहेत. महिलांना एक अ, त्यांच्या जीवनामध्ये मार्गदर्शन आणि त्यांना व्यवसायामध्ये कशी प्रगती करता येईल ब्युटी पार्लरच्या माध्यमातून, त्या संदर्भात त्या आज इथे आपल्या चिखलीच्या पुनम लद्दड मॅडम आहेत. त्यांनी सेमिनार आयोजित केलेला आहे. त्या संदर्भात त्या अ, महिलांना आणि ज्या युवती आहेत त्यांना व्यवसायामध्ये कशी प्रगती करता येईल आणि कसं आपला व्यवसाय वृद्धिंगत करता येईल. स्वागत आहे चिखलीमध्ये. अ, मॅडमकडनं आपण जाणून घेतो की त्यांनी आज सेमिनार जो इथे आयोजित केलेला आहे पूनम मॅडमने, त्या संदर्भात आज काय मार्गदर्शन केलं?
येस, नमस्कार, मी अलका गोविंद फ्रॉम मुंबई. मी मुंबईवरून आली आहे आणि नवी मुंबई पनवेलमधून. तर आज होता चिखलीमध्ये वन डेचा लुक अँड लर्न असा ग्रँड सेमिनार. लद्दड मॅडमने अ, त्याला ऑर्गनाईज केला होता आणि यामध्ये आज आपण वॉटरप्रूफ मेकअप टेक्निक त्यांना शिकवली. भरपूर टिप्स, टेक्निक्स आणि ट्रिक्स सुद्धा दिल्या आहेत. त्याचबरोबर एक कोरियन फेशियल जे कोरियामध्येच आतापर्यंत दाखवलं जात होतं, ते पण तुम्ही अ, कमी केमिकलमध्ये कसं काम करू शकतात किंवा केमिकल फ्री म्हणू शकता तुम्ही त्याला, त्या गोष्टी आपण इथे म- महिलांना दाखवलंय. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की अ, ग्रामीण भागामध्ये शिक्षण कमी असल्यामुळे काही केमिकलच्या गो- गोष्टी असतात, ते डायरेक्ट तुम्ही डॉक्टरच्या शिवाय यूज नाही करू शकत. आपण असे काही प्रोडक्ट्स आणले होते जे कमी केमिकलचे होते, तर ते आपण तिथे त्यांना त्याला नॉलेज दिलं. आणि आज महिलाचा जो इथे अ, उत्साह होता, ज- त्यांच्या नॉलेजमध्ये जी भर होती ती शंभर टक्के खूप छान झाली आणि ते शक्य झाले अ, पूनम मॅडममुळे, कारण त्यांनी हा सेमिनार घडवून आणला. म्हटलं की या थोडंसं ग्रामीण भाग म्हटलं की महिला घरातून बाहेर लवकर पडत नाही. पुरुष वर्ग बी कधी कधी म्हणजे स्टॉप असतो की नको जाऊ, तर त्या गोष्टीला कुठेतरी तोडून सुद्धा महिला आज आल्या होत्या आणि खूप छान वाटतंय.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस मी एंट्री केली त्यावेळेस सगळ्यांच्या चेहऱ्यावरती अ, जबरदस्त आनंद होता. म्हणजे त्यांच्यासाठी काहीतरी एक नवीन असं अ, हा एक हवा आली किंवा काहीतरी नवीन एनर्जी आल्यासारखं त्यांना आज वाटत होतं.
सरप्राईज मिळालं सर.
सरप्राईज झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की ग्रामीण भागामध्ये अ, जी वॉटरप्रूफ टेक्निक असते किंवा मेकअपमध्ये त्यांना वाटणारी भीती असते आणि इकडे फोर्टी एट डिग्री सेल्सिअस असं तापमान असतं उन्हा ब्रायडल सीझनमध्ये, तर त्यामुळे त्यावेळेस लॉंग लास्टिंग मेकअप कसा टिकावा, ह्या गोष्टी त्यांना माहिती नव्हत्या, त्या आज त्यांना ते शिकायला मिळाल्या. तर डेफिनेटली आत्ताच्या महिलांनी ह्या टेक्निक शिकल्या, त्या पुढे त्यांच्या कामामध्ये सुद्धा त्या यूज करतील.
कमी पडतो. आणि बेसिक जे टिप्स आहेत समजा ब्युटी पार्लर संदर्भात, त्या काय दिल्यात आपण?
अ, आज तर तेच की अ, जिथे त्यांना मेकअपची भीती वाटत होती ती पूर्ण गायब झालेली आहे. म्हणजे तुम्ही कमी प्रोडक्ट्समध्ये पण चांगलं काम करू शकतात आणि ज्या प्रकारे त्यांना पाहिजे होतं ते सगळं आपण दिलेलं आहे.
बरं, आता पूनम मॅडमला आपण विचारतो की त्यांनी एक अ, महिलांना स्वयंरोजगारची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्यांच्या व्यवसायामध्ये अ, चांगलं त्यांना नॉलेज यावं यासाठी हा सेमिनार आपण आयोजित केला, तर काय सांगाल दोन शब्द?
मी हे सांगेल की जी ब्युटिशियन आहेत अं, त्यांच्या अं, खूप लोकांना खूप गोष्टींचा प्रॉब्लेम येते. मी ओनर आहे अनुष्का कॉस्मेटिक चिखली इथली आणि माझ्याकडे ज्या वेळेला ह्या ब्युटिशियन्स येतात ना, त्यावेळेला त्या मला विचारतात की मॅडम, आमचे मेकअप असे होत आहेत, आमचे मेकअप तसे होत आहेत, आम्हाला काहीतरी गाईडलाईन पाहिजे आहे, तुम्ही एखाद्या आर्टिस्टला बोलवा आणि त्यांना. आणि मला नाही वाटत की अलका मॅडमपेक्षा कोणती बेस्ट आर्टिस्ट असेल की त्यांना नॉलेज देईल. अलका मॅडम सगळ्यात जास्त बेस्ट आहे, त्यामुळे मी त्यांच्यासाठी हा सेमिनार घडवून आणला आणि मॅडमला आमच्या रिक्वेस्टला मान देऊन मॅडम आल्या, यासाठी मी मॅडमची सगळ्यात जास्त आभारी आहे.
ब्युटी पार्लर या ब्युटी पार्लरच्या दृष्टिकोनातून जर म्हटलं ना, तर बऱ्याच लोकांच्या डोक्यात एक निगेटिव्ह प्रोफाईल येते पहिली गोष्ट. पण ब्युटी पार्लर हे निगेटिव्ह नाही, तर आज नंबर वन वरती ब्युटी क्षेत्र चालू आहे आणि घराघरातील महिला ब्युटीकडे वळत आहेत. आणि मला असं वाटतं की या व्यवसायात येऊन सगळ्यांचं घर चांगलं चालणार आहे आणि खूप महिला म्हणजे जे शिकलेले नाहीत ना, त्या सुद्धा याच्यामध्ये करिअर घडवू शकतात. बऱ्याच वेळेस असं होतं की ग्रामीण भागामध्ये महिलांना की केमिकलचं नॉलेज माहिती नसतं. कधी कधी डॉक्टर सुद्धा क्रीम देतात, तर त्याला कुठेतरी डॉक्टर स्टॉप लावतो की आता तुम्ही हे वापरू नका, तरी महिला चालू ठेवतात, कारण त्यांना असं वाटतं की ही क्रीम मी आता अप्लाय केली आणि मला चांगला ग्लो मिळालाय, तर ते एक व्यसन बनून जातं. पण जर तुम्हाला प्रॉपर केमिकलचं नॉलेज असेल आणि तुम्ही त्या गोष्टी वापरल्या, तुम्हाला काही सुद्धा साईड इफेक्ट होणार नाही. तर त्या साईड इफेक्ट होऊ नये म्हणून आपण असे काही केमिकलचं नॉलेज त्यांना आज इथे दिलेलं आहे. ज्यावेळेस मी या मुंबई शहरात आले, मुंबई शहरामध्ये मी ब्युटी क्षेत्रामध्ये जेव्हा शिकली, तर त्यावेळेस मला स्वतःला वाटलं नव्हतं किंवा बाकीचे बरेचसे बोलणारे असतात की ब्युटी पार्लर चालवतायत ना, पण खरोखर ब्युटी पार्लर चालवताना जेव्हा मी इंटरनॅशनल वर्क केलं, मला दुबईची संधी चालून आली, त्यावेळेस माझ्यासाठी तो खूप आनंदाचा दिवस होता की येस, मी सुद्धा आता गावातून आणि आपल्या गावाचं नाव मोठं करून, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करून, नवऱ्याचं नाव मोठं करून आणि नवऱ्याने दिलेला सपोर्ट, त्याच्यामुळे त्याचं नाव मला मोठं करणं फार गरजेचं आहे आणि ते मी करून दाखवलं. तो माझ्यासाठी खूप मोठा क्षण होता.
नमस्ते चिखलीकर, मैं चंचल निर्मल कटारिया, मैं मलकापुर से आई हूँ। मैं मॉडल हूँ, साथ ही साथ कोरियोग्राफर हूँ, एक्टर हूँ और कंप्यूटर साइंस इंजीनियर हूँ। आज का प्रोग्राम जहाँ यहाँ पे सेमिनार ऑर्गेनाइज किया था वो पूनम मैम ने किया था और आज का प्रोग्राम बहुत ही प्यारा हुआ है। और यहाँ पे मेकअप आर्टिस्ट के लिए हमारे अलका गोविंदा मैम को बुलाया था, जिन्होंने मुझे उनका स्टेज मॉडल रखा था। और मैं बताना चाहती हूँ कि ये मॉडलिंग का और मेकअप आर्टिस्ट और कॉस्मेटिक का जो करियर है ये बहुत ही अच्छा है। इसे कोई भी कर सकता है। घरगुती औरत जो शायद किचन में ही घुसी रहती थी, वो लेडीज़ भी मेकअप आर्टिस्ट बन सकती है, वो लेडीज़ भी मेकअप आर्टिस्ट बन सकती है, वो लेडीज़ भी मॉडल बन सकती है और कॉस्मेटिक की दुकान डाल के वो उसकी बहुत अच्छे से कॉस्मेटिक वगैरह सेल्स कर सकती है। जैसे आज के युग में सबसे ज़्यादा कोई इंजीनियर बनता है, कोई डॉक्टर बनता है, सब लोग बनते हैं। मैं खुद एक इंजीनियर हूँ, लेकिन फिर भी मैं साथ में एक्टिंग भी करती हूँ, साथ में मॉडलिंग भी करती हूँ और साथ में कोरियोग्राफर भी हूँ। तो मैं यही कहना चाहती हूँ चिखलीकर वालों को भी और आसपास के सारे क्षेत्रों और महाराष्ट्र की लेडीज़ों को भी कि आप लोग घर से बाहर निकलिए, अपने पैर में खड़े रहिए और अपनी जो इच्छाएं है जो आप लोगों ने कहीं मन में दबा दी थी उसे पूरी करिए, क्योंकि जब आप करेंगे ना आपको एक कॉन्फिडेंस बिल्डअप होगा और बहुत ही खुशी होगी कि हमने कुछ करे। जैसे आज हमारे पूनम मैम इतने अच्छे ऑर्गेनाइजर हैं, उन्होंने बहुत ही अच्छा फंक्शन ऑर्गेनाइज किया।
और बहुत ख्याल भी रखा हर किसी का। तो मैं यही कहना चाहती हूँ कि आप भी ऐसे घर से बाहर निकलिए, खुद में एक सेल्फ डिपेंड लाइए और कॉन्फिडेंस बिल्डअप करिए अपना, तो आप लोग जब आगे जाएंगे आपको बहुत खुशी मिलेगी।
मेकअप आर्टिस्ट अलका गोविंद मैडम जो है, उन्होंने जो सेमिनार में आज अ, मार्गदर्शन किया ब्यूटी पार्लर के क्षेत्र में, तो उनके संदर्भ में क्या कहेंगे आप?
मैं मैम को के बारे में बस छोटी सी बात कहना चाहूँगी कि वो हर किसी की एक आइडियल है, जैसे मेरी भी आइडियल है कि वो मैम जैसे दिखते हैं, जैसे बोलते हैं ना कि जो जो एक सब लोग डायलॉग बोलते हैं कि जैसे सुंदर व्यक्ति दिखता है वैसे उसका सुंदर मन रहता है, सेम ये पूरा डायलॉग अलका मैम के ऊपर बैठता है कि वो जैसे सुंदर बाहर से वैसे ही अंदर से है और इतने सपोर्टिव नेचर है उनका हर किसी के प्रति कि वो घर बैठी औरतों को से लेके तो गाँव खेड़े की औरतों से लेके तो शहर की, वो मुंबई की है, वहाँ के भी हर किसी को बोलेंगे कि चल आगे बढ़। तो वो उनकी वो सारी चीज़ें मुझे बहुत पसंद है कि वो हर किसी को बहुत ही कॉन्फिडेंस देते हैं, मुझे भी देते हैं और मुझे तो अपनी बेटी जैसे मानते हैं। तो मैं यही कहना चाहूँगी कि बहुत ही अच्छे अच्छे मेकअप आर्टिस्ट के साथ साथ एक बहुत ही अच्छे व्यक्तिमत्व है। मैं इतना ही कहना चाहती हूँ आप सबसे कि चिखली और आसपास के जितने भी लोग हैं उन्हें अगर नेशनल और इंटरनेशनल प्रोडक्ट्स चाहिए तो वो लोग पूनम मैम के शॉप में विजिट करिए। उनका एड्रेस है Anushka cosmetic, D P road, Chikhli.